हे आपण आता हादग्याची फुलं तोडून आणलेले आहेत. तर छान ह्याची भाजी बनवायची तर अगोदर फुलं हे निवडून घ्यायचे. ते ह्याच्यामधलं हे देठ तोडून काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक बारीक अशी काडी असते ती काढून टाकायची. आणि हे फुलाचे असे 3 तुकडे बनवायचे, जास्त बारीक नाही करायचे, 3 करायचे असे. फुले एकदम ताजे ताजे आणलेले आहेत आपण. ह्याच्यामध्ये हे जे काडे आहे का हे फक्त काढून टाकायचे आणि हा देठ, आणि अशा प्रकारे हे निवडून असे 3 तुकडे करायचे याचे. सगळी फुलं असे निवडून घ्यायचे. आता हे आपण फुलं धुवून चांगले स्वच्छ करून निवडून घेतलेले आहेत. तर आता ह्याची भाजी बनवाय घ्यायची आहे. 5-6 मिरच्या घेतलेल्या आहे आपण आणि लसूण घेतलेलं आहे. तर हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय. कढई गरम झालेले आहे तर त्याच्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकून घ्यायचंय छोट्या पळीनं. लसूण आणि मिरची वाटलेली चांगले परतून घ्यायची. हरभऱ्याची डाळ आपण 1 तास भिजत घातलेली आहे, तर आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती मिरचीमध्ये आपण परतून घ्यायची. आता आपली डाळ मिरची परतून झालेली आहे, तर हे फुलं स्वच्छ केलेली त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय.
हे फुलं टाकलेले आपण चांगलं असं परतून घ्यायचंय, हलवत राहायचं चांगलं, म्हणजे एकसारखं चटणी मीठ त्याला लागते. हादग्याच्या फुलाची भाजी वर्षातून एकदाच खायला मिळते आणि ते आपण आवडीनं करतो ना, सीजनलाच असते ते, आधीमध्ये मिळत नाही आणि छान असतं, तब्येतीलाही चांगलं असतं. छोट्या चमच्याने ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे 2 चमचे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर चांगलं हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि एक ह्याला 5 मिनिटं वाफ द्यायची. आता हे मिक्स झालेलं आहे, तर ह्याच्यावरती आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं.
Subscribe now and press the bell icon.